आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा बसस्थानक परिसरात उभारण्यात आलेली पाण्याची टाकी सध्या नागरिकांच्या रोषाचा विषय ठरत आहे. या टाकीवर अनोपचंद गोदुलालजी सेठिया असे नाव कोरलेले आहे. मात्र प्रत्यक्षात या टाकीत पाणीच नाही. तसेच टाकीच्या आजूबाजूला सर्वत्र घाण व कचरा साचलेला दिसून येतो. त्यामुळे ही टाकी सेवेसाठी उभारली होती की केवळ नाव लावण्यासाठीच, असा थेट सवाल आता नागरिक करू लागले आहेत. या टाकीच्या भिंतीवर लावण्यात आलेल्या फलकानुसार, जायंट्स ग्रुप ऑफ तळोदा – अनोपचंद गोदुलालजी सेठिया (भारत क्लॉथ सेंटर) यांच्या सौजन्याने बांधलेले नेमीचंद स्मृती जलमंदिर असे नाव असून, याचे उद्घाटन दिनांक एकोणीस मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी झाले होते. त्यावेळी उद्घाटक म्हणून माननीय भैय्यासाहेब बटेसिंग रघुवंशी (जिल्हा आमदार) व माननीय माणिकराव गावित (खासदार, नंदुरबार जिल्हा) यांची नावे आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय चंद्रकांत रघुवंशी (अध्यक्ष, जि प. धुळे) व माननीय नरेंद्रजी पाडवी (आमदार, तळोदा) यांची नावे फलकावर नमूद आहेत. फलकावर आणखी काही नावे आहेत, मात्र भिंत खराब झाल्यामुळे ती स्पष्ट वाचता येत नाहीत. आज माणिकराव गावित, नरेंद्रजी पाडवी व भैय्यासाहेब बटेसिंग रघुवंशी हे सर्व स्वर्गवासी झाले आहेत. मात्र त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या जलमंदिराची आजची अवस्था पाहता नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि वेदना व्यक्त होत आहेत. रघुवंशी, गावित व पाडवी या कुटुंबातील विद्यमान लोकप्रतिनिधींनी तसेच अनोपचंद गोदुलालजी सेठिया यांचे पुत्र गौतम अनोपचंद जैन यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी जोरदार मागणी होत आहे. नागरिकांचे सवाल आणि प्रशासकीय दुर्लक्ष. नागरिक थेट प्रश्न विचारत आहेत की उद्घाटनापुरते नाव फलकावर लावायचे आणि नंतर सुविधेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचे का? ही टाकी जर प्रवाशांच्या सेवेसाठी उभारली असेल, तर तिची देखभाल कुणाची जबाबदारी आहे हे स्पष्ट झाले पाहिजे. आणि जर ही जबाबदारी तळोदा बसस्थानक प्रशासनाला दिली असेल, तर त्यांना तात्काळ याबाबत कळवून टाकी कार्यान्वित करण्याची मागणी केली पाहिजे. विशेष म्हणजे गौतम जैन हे शिवसेनेचे उपजिल्हाध्यक्ष आहेत. सामाजिक बांधिलकी आणि राजकीय जबाबदारी म्हणून त्यांनी पुढाकार घेऊन ही टाकी दुरुस्त करावी, पाणीपुरवठा सुरू करावा आणि परिसर स्वच्छ करावा, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की जर त्यांच्याकडून हे काम होत नसेल, तर नंदुरबार जिल्ह्यातील शिंदे गटाचे शिवसेनेचे दोन आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून तरी या प्रश्नावर काहीतरी ठोस पावले उचलावीत. दुसरी सोय पण माहितीचा अभाव. दरम्यान, तळोदा बसस्थानक प्रशासनाने दुसऱ्या एका ठिकाणी पाण्याची सोय केली आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही फलक लावण्यात आलेला नाही. हे पाणी पिण्यायोग्य आहे की फक्त वापरासाठी आहे, याबाबत प्रवाशांना काहीच माहिती मिळत नाही. त्यामुळे महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक व बाहेरगावी जाणारे प्रवासी संभ्रमात पडत आहेत. भावनिक आवाहन. या संपूर्ण प्रकरणाला आणखी भावनिक किनार आहे. नागरिक सांगतात की अनोपचंद गोदुलालजी सेठिया हे अत्यंत प्रेमळ आणि दानशूर स्वभावाचे होते. ते गोरगरिबांना जेवण घालायचे, गावातील गाय, कुत्रे व इतर प्राण्यांची देखील काळजी घ्यायचे. समाजासाठी आणि गरजूंसाठी काम करणे ही त्यांची ओळख होती. मग त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या या जलमंदिराची अशी दयनीय अवस्था कशी असू शकते? आणि त्यांचे पुत्र गौतम जैन आपल्या वडिलांची ही परंपरा कशी काय विसरू शकतात, असा भावनिक सवालही आता नागरिक करत आहेत. बसस्थानक हे शहराचे प्रवेशद्वार मानले जाते.
अशा ठिकाणी पिण्याच्या पाण्यासारखी मूलभूत सुविधा केवळ फलकावरच अस्तित्वात राहणे आणि प्रत्यक्षात ती बंद अवस्थेत असणे, ही तळोदा शहरासाठी अत्यंत लाजिरवाणी बाब असल्याचे मत आता सर्वसामान्य नागरिक उघडपणे व्यक्त करत आहेत. संबंधित दाते, लोकप्रतिनिधी व प्रशासन यांनी तातडीने लक्ष घालून ही टाकी कार्यान्वित करावी, परिसर स्वच्छ करावा आणि पिण्याच्या पाण्याबाबत स्पष्ट फलक लावावा, अशी जोरदार मागणी होत आहे. हर्षल चौधरी, संपादक, PARTH NEWS.